Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खमंग खुसखुशीत आणि तळल्यानंतर पॉपकॉर्नपेक्षा जास्त फुलणारे साबुदाणा बटाट्याचे वडे बनवून दाखवणार आहे. हे वडे बनवताना आपण एकही थेंब तेलाचा वापर केला नाही, म्हणून तुम्ही हे वडे वर्षे दोन वर्षे देखील स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला उपवास असेल ना, काहीतरी मस्त खमंग खुसखुशीत खायचं असेल तेव्हा तुम्ही हे वडे पटकन तळून खाऊसुद्धा शकता. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला आपण साबुदाणा भिजत घालूया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाण्याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर मी 200 ग्राम इतका साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि असं हाताने चोळून 2-3 पाण्याने साबुदाणा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता धुतलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला परत पाणी घालायचं आहे साबुदाणा भिजण्यासाठी. साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी येईल ना इतपत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून साबुदाणा भिजण्यासाठी रात्रभर असा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा साबुदाणा आपला मस्त भिजलेला आहे, छान फुलला आहे. असा बोटाने आपण साबुदाणा दाबला ना तर तो पटकन मॅश होतोय, म्हणजे आपला साबुदाणा परफेक्ट भिजलेला आहे. आता साबुदाणा आपण असा छान मोकळा करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, recipe आजची खूप सोपी आणि टेस्टी आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला छान मोकळा झालेला आहे. आता हा साबुदाणा आपण थोड्या वेळ असाच साईडला ठेवून देऊयात. आता इथे मी पहा 2 किलो कच्चे बटाटे घेतलेत. बटाटे घेण्या अगोदर आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण नव्या बटाट्याला पहा बऱ्याचदा मातीसुद्धा चिकटलेली असते, त्यासाठी आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझी recipe पाहताय पण recipe ला लाईक करत नाही पहा, तर प्लीज recipe ला लाईक करत जा, म्हणजे मला छान वाटेल तुमच्या लाईक्स पाहून. तर अशाच प्रकारे आता मी सर्व बटाट्याची साल काढून घेते. इथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेतली आहे. साल काढल्यानंतर बटाटे आपल्याला परत स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर परत याला पाण्यामध्ये अशा प्रकारे बुडवून ठेवायचे, जेणेकरून हवेच्या संपर्कात हे बटाटे आले तर ते काळे पडू नयेत म्हणून. आता बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, त्यासाठी अगोदर ताटामध्ये पाणी घ्यायचे आणि मोठ्या होल असणाऱ्या किसणीनेच आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. तर माझ्याकडे किसणीला छोटे आणि मोठे दोन्ही प्रकारचे होल आहेत, तर मी छोट्या न किसता मोठ्या किसणीने किसून घेते. बटाटा किसताना पहा आपल्याला उभा न करता असा आडवा करायचा आहे, जेणेकरून आपला किस आहे ना तो छान लांब लांब पडतो. आणि बटाटा किसताना आपल्याला असा पुढे न्यायचा आहे आणि परत उचलून मागं ठेवायचा आहे. असं केल्यामुळे आपला किस आहे ना तो छान लांब लांब पडतो आणि मध्येच कट देखील होत नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने तुम्हाला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. आता सर्व बटाटे आपण याच प्रकारे किसून घेऊयात.
इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण बटाटे मी किसून घेतलेत आणि भरपूर आपला असा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता तयार किस आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाटे आपल्याला किसल्यानंतर अशा मोठ्या भांड्यात ठेवायचे, जेणेकरून आपल्याला हा किस अशा प्रकारे स्वच्छ चोळून धुवून घेता येईल. तर आता मी हा किस धुवून घेते आणि मगच तुम्हाला भेटते. आता इथे मी गॅसवरती मोठ्या पातेल्यामध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता एखादा मिनिट थांबायचं आहे आणि लगेच स्वच्छ धुवून घेतलेला हा बटाटा किस यामध्ये घालायचा आहे. तर मी चाळणीमध्ये हा किस उपसून घेतला होता, जेणेकरून जे काही यामध्ये जर एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते वेगळं होईल त्यासाठी. आता आपल्याला हा किस झाऱ्याच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने चांगला मिक्स करून घ्यायचा या पाण्यामध्ये, म्हणजे आपला किस छान एकसारखा शिजेल. आणि लगेच गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मोठी करायची आहे. मोठ्या गॅसवरती हा किस आपल्याला 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे किंवा या पाण्याला छान खळखळून उकळी येईल ना इतपत आपल्याला हा किस शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त खळखळून उकळी यायला लागली आहे. अशी उकळी आल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हा बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा नाही. मी तुम्हाला हा किस झाऱ्यावरती घेऊनसुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की याचा हलकासा रंग बदलला आहे आणि थोडासा ट्रान्सपरंटसुद्धा दिसायला लागला आहे. असा बोटाने आपण हा तोडून पाहिला तर लगेच त्याचे तुकडे होतात, म्हणजे आपला किस छान शिजला. इतपतच आपल्याला हा किस शिजवून घ्यायचा आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि किस परत आपल्याला एका चाळणीमध्ये उपसून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला आपण साबुदाणा मोकळा करून साईडला ठेवला होता, तो आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान आपला मोकळा असा साबुदाणा तयार झाला आहे, मस्त भिजलेला आहे, अगदी मोत्याप्रमाणे हा साबुदाणा दिसतोय. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर संपूर्ण तिखट मी इथे साबुदाण्यामध्येच टाकून घेते. हिरवी मिरची मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर फक्त साबुदाण्यापुरतंच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण बटाट्याचा किस शिजताना आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता चमच्याने आपण याला छान मिक्स करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथे मी हिरवी मिरची वापरली. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता किंवा लाल तिखटसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथे वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता हिरवी मिरची साबुदाण्यामध्ये अगदी छान मिक्स झालेली आहे. आता आपण साबुदाणा छान फुलावा म्हणून यासाठी छोटीशी ट्रिक करणार आहोत. त्यासाठी इथे मी पहा पोहे चाळायची जी चाळणी असते ना ती घेतलेली आहे. या चाळणीला तेल तूप लावायची गरज नाही, असाच आपण हा साबुदाणा या चाळणीवरती टाकून घेऊयात. हा साबुदाणा आपण थोडासा वाफवून घेतल्यामुळे वडे तळल्यानंतर पॉपकॉर्नपेक्षाही जास्त फुलतात पहा. त्यासाठी आपल्याला इथे ही छोटीशी 2 मिनिटाची ट्रिक करायची आहे. आता इथे मी गॅसवरती पहा अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. या पाण्यावरती आपल्याला चाळणी ठेवायची आहे. वरतून याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 2 मिनिटाची या साबुदाण्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 2 मिनिटामध्ये हा साबुदाणा आपला छान वाफलेला आहे. यापेक्षा जास्त याला आपल्याला इथे वाफवायचं नाही. आता लगेच गॅस बंद करायचा आणि हा साबुदाणा बटाट्याच्या किसामध्येच आपल्याला काढून घ्यायचा आहे.
बटाट्याचा किस मी चाळणीमध्ये उपसून घेतला होता आणि त्यातलं पाणी पूर्ण निथळून गेल्यानंतर अशा मोठ्या परातीत काढून घेतला आहे, जेणेकरून आपल्याला साबुदाणा बटाटा छान मिक्स करता यावा म्हणून. साबुदाणा आपण थोडासा वाफवून घेतल्यामुळे तो चिकट होतो पहा, तर मिक्स करायला थोडासा वेळ लागू शकतो. आता आपल्याला साबुदाणा गरम असतानाच यामध्ये मिक्स करायचा आहे, पण गरम आपण साबुदाणा मिक्स करताना हातही खूप भाजतात पहा, तर थंड पाण्याचा बाउल आपल्याला जवळ घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये हात बुडवायचा. थंड पाण्यामध्ये आपण हात बुडवून घेतला ना तर साबुदाणा आपल्याला छान मोकळा करून घेता येतो पहा. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त आपला साबुदाणा मोकळा झालेला आहे. आता साबुदाणा आपल्याला बटाट्याच्या किसामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर साबुदाणासुद्धा आपल्या यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता लगेच आपण वडे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी अगोदरच पॉलिथिन सीट अंथरून घेतली आहे. याला तेल तूप लावायची गरज नाही, कारण हे वडे वाळल्यानंतर पॉलिथिन सीटला आपोआप सोडतात. तर अशा प्रकारे आता तुम्हाला हा वडा बनवून घ्यायचा आहे. वडे तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता, पण जितकाही मोठा तुम्ही वडा बनवला ना तर वाळल्यानंतर तो खूप छोटा होतो आणि तळल्यानंतर परत पॉपकॉर्नपेक्षाही जास्त फुलतो. वडे बनवताना पहा यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे दोन वड्याच्यामध्ये, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत वाळल्यानंतर. वडे बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत, अगदी पटपट होतात. पण तुम्हाला जर हे वेळ खाऊ वाटत असेल ना तर तुम्ही सरळ याच्या पापड्यासुद्धा थापून घेऊ शकता. पापड्यासुद्धा याच्या खूप छान होतात. पण असं काहीतरी आपण वेगळ्या साईजमध्ये बनवलं ना तर मुलांनाही खूप आवडतं. घरातल्या सर्वांनाच ही recipe तर आवडेल ही मी खात्री देते पहा. खूप मस्त लागतात हे वडे, तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. हे वडे बनवताना साबुदाणा जर तुम्हाला वाफवून घ्यायचा नसेल ना तर तुम्ही तसंही करू शकता. गरम बटाट्याचा किस असतो ना तेव्हा तुम्ही साबुदाणा त्यामध्ये मिक्स करा, साबुदाणा थोडासा वाफल्यासारखा होईल. पण असा जर आपण स्पेशल साबुदाणा वाफवून घेतला ना तर तो तळल्यानंतर खूप जास्त फुलतो, म्हणून मी 2 मिनिटाची ती ट्रिक वापरली, साबुदाणा वाफवून घेतले. साबुदाणा वाफवल्यानंतर खूप एकमेकाला चिकटलं ना तर तुम्ही चाळणी डायरेक्ट थंड पाण्यामध्ये घाला आणि लगेच बाहेर काढा. त्याला थंड पाणी लागलं ना साबुदाण्याला की तो छान मोकळा होतो पहा. मग तुम्हाला हाताने मोकळा करून घ्यायची अजिबात गरज नाही, तो आपोआप पाण्यात टाकल्यामुळे छान मोकळा होतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त पटपट आपले वडे इथे बनवून होत आहेत. अशाच प्रकारे मी आता इथे काही वडे बनवून घेते आणि थोडे वडे बनवून तयार झाले ना की मी अर्धे वडे परत गच्चीवरती जाऊन बनवणार आहे. इथे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी किचनमध्येच हे वडे बनवून घेते. आता इथे मी अर्धे वडे बनवून घेतलेत. आता तयार वडे आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आता वडे वाळल्यानंतरच मी तुम्हाला भेटते. तर 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता वडे आपले मस्त वाळलेले आहेत. मी याला पलटूनसुद्धा घेतलं नव्हतं पहा, असेच 2 दिवस उन्हामध्ये हे वडे वाळवून घेतलेत आणि पाहू शकता अगदी सहज आपले हे वडे निघत आहेत. बिलकुलसुद्धा या पॉलिथिन सीटला चिकटलेले नाहीत. आपण एकही थेंब तेल किंवा तूप वापरलं नाही तरीसुद्धा आपले परफेक्ट गोल असे हे वडे तयार झालेले आहेत. आपण हे वडे पॉलिथिन सीटवरती घातल्यामुळे बिलकुल याला चिकटले नाहीत. पण हे वडे तुम्ही जर कपड्यावरती बनवले ना तर कपड्याला थोडेसे हे चिकटून राहू शकतात.
आता हे सर्व वडे मी काढून घेते. इथे तुम्ही पाहू शकता वडे मी काढून आणलेले आहेत आणि भरपूर आपले असे साबुदाणा बटाट्याचे वडे तयार झालेले आहेत. पहा, खूप सुंदर दिसत आहेत, अगदी परफेक्ट आपले हे वडे तयार झालेले आहेत. असे तयार वडे तुम्ही वर्षानुवर्षे स्टोअर देखील करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाहीत. कारण आपण वडे बनवताना एकही थेंब तेल किंवा तूप वापरलं नाही पहा, तरीसुद्धा मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. हे वडे बनवताना मी यामध्ये फक्त हिरवी मिरची घातली. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल, कोथिंबीर खात असाल ना, तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यामुळे वडे खायला आणखीनच टेस्टी लागतील. पण आमच्याकडे उपवासाला पहा जिरं आणि कोथिंबीर खात नाहीत म्हणून मी घातलं नाही. आता हे वडे मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वडे किती मस्त फुलत आहेत. तर इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्यामध्ये वडा सोडायचा आहे. वडा तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान आपला वडा फुललेला आहे, अगदी पॉपकॉर्नपेक्षाही जास्त फुललेला आहे. आपण हे वडे बनवताना पहा 2 किलो बटाट्यासाठी आपण 200 ग्राम साबुदाणा वापरला आहे. पण तुम्हाला जर यामध्ये साबुदाणा यापेक्षा जास्त वापरायचा असेल ना, तर तुम्ही तोही वापरू शकता किंवा बटाटे तुम्हाला यामध्ये आणखी वापरायचे असेल तर बटाटेसुद्धा तुम्ही यामध्ये जास्त वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपला यामधला साबुदाणा फुललेला आहे आणि वडासुद्धा खूप छान फुललेला आहे. आपण साबुदाणा थोडासा वाफवून घेतल्यामुळे वडा खायलासुद्धा मस्त खुसखुशीत लागतो, कारण साबुदाणा यामधला छान फुलतो. साबुदाणा जर आपण वाफवला नाही ना, तो वडा खायला कडक लागतो, छान खुसखुशीत लागणार नाही. म्हणून आपल्याला छोटीशी 2 मिनिटाची ट्रिक करायची आहे आणि साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. साबुदाणा वाफला की तो असा छान फुलतो. फुललेला साबुदाणा खायलाही खूप मस्त लागतो, खुसखुशीत. तर आता अशाच प्रकारे मी आणखी काही वडे तळून घेते. इथे तुम्ही पाहू शकता काही मी वडे तळून घेतलेत. खूप मस्त आपले बटाटा साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. हे वडे खायलाही खूप खमंग खुसखुशीत लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. recipe आवडली तर recipe ला लाईक शेअर करा आणि ही recipe तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी recipe कुठपर्यंत पोहोचली आहे. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.